काय शिकायचं मुलांनो?
चित्र.
चित्र काढायला शिकायचं आहे. मग अंक येतात का तुम्हाला?
हा सर.
1 to 10 येते?
हा.
हा, शाबास. मग ओळखता का ह्याला? हा, मी काय काढतो त्याला ओळखता का? हा, काय आहे?
सहा.
हा, सहा. सिक्स आहे का नाही?
हा.
हा, मग आणखी एक सिक्स म्हणजे सहा. हे छोटं सहा आहे बघा. तसंच काय करा, आता इथं खाली त्याच्या मोठं काढा. काढलो असं? हा, मग आणखी काय करा, हे काय सांगा बरं?
दोन.
हा?
दोन.
हा, दोन आहे का नाही? इंग्लिशमध्ये काय म्हणा त्याला?
टू.
टू म्हणा. शाबास. काय म्हणा त्याला?
टू.
टू. मग आता हे काय सांगा बरं अंक?
वन.
गुड. हे काय? वन. काढा बरं असलं. काढलो का? हा. बघा, लांब आहे बघा, हा. जेवढं सिक्स आहे तेवढं वन काढायचं आहे. काढलो? हा. आता बघा काय होतंय आपलं चित्र. हे इथं सिक्स पासून ह्या दोन, टू ला म्हणजे दोनच्या वरी जोडा. जोडलो? हा, गुड. आता ह्याला असं करा. केलं? हो का? केलो? हा, हे बघा, असं काढा. हे काढलो? काढलो? हा. काय आहे? इंग्लिशमध्ये काय म्हणायला?
डॉगी.
काय म्हणायला?
डॉगी.
डॉगी. काय म्हणा?
डॉगी.
डॉगी. गुड. शिकलो का डॉग काढायला? शिकलो?